Good morning, I am Prakash Gawade vlogger. Guys, आज म्हाळारंभाचा मला वाटतं कमसे कम तो तिसरा दिवस आहे. सो that Chaukul गावामध्ये आपलं आंबोली आणि चौकुळ गाव खेडेगाव म्हटलं तरी का मला तर खूप प्रसन्नच वाटतं, कारण की खेडेगाव म्हटलं तर मॉर्निग वॉकिंग करा म्हणजे नथिंग यार, छान वाटते. मला एक आदत आहे, मी लहानपणीपासून वॉकिंग करत येत आहे आणि इथनं पुढे पण करणार आहे. कारण महाबळेश्वर टू रामगड हे असं एक रामा म्हणजे राम पाऊलाचं एक शे खेडेगाव आहे, एक ख्याती आहे की आपण जाणून घेऊ की तेवढी कमी आहे. पण त्या ठिकाणी मात्र पाऊस मात्र दोन ते तीन महिने अप्रतिम असतो. परंतु पाऊस झाल्यानंतर, उदाहरणार्थ गणपती झाल्यानंतर इकडचं जे वातावरण असे सो नाईस, व्हेरी नाईस, मला तर भरपूर आवडते आणि तुम्हाला पण चाहत्या लोकांना भरपूर आवडतच असेल. म्हणून आपण लोक आवडीने आंबोली चौकुळला टुरिस्ट म्हणून वॉक इकडे येत असतात. ठीक आहे म्हणजे तर आज मी खास वॉकिंगला चाललेलो आहे. छान वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे. मी तुम्हाला एक असं एक झलक दाखवतो की आपण आंबोली किंवा चौकुळमध्ये जर वॉकिंगला आलो तर काश्मीरला आलो की काय, असं काही मानायला हरकतच नाही. कारण ते एक पॉईंट, एक सिच्युएशन, सो that सुंदर असं एक सिच्युएशन आहे. ते मी छोटीशी तुम्हाला झलक, माझं मोठं भाग्य म्हणतो की ते मला पाहायला मिळालेलं आहे. सो that एकदम सुंदर आहे. एक थोडीशी तुम्हाला मी झलक दाखवतो. ठीक आहे मंडळी, हे पाहू हे सर्व जर पाहिलं तर असं वाटतं की एकदम अतिउत्तम, काश्मीरपेक्षाही अतिउत्तम. तर असे काही वेगवेगळे सीन आपल्या चौकुळ गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मंडळी, ह्या दिवसामध्ये वॉकिंग केल्यानंतर आपल्याला एवढे फायदे आहेत तिकडे चौकुळ गावामध्ये की मंडळी सांगायचं म्हणजे ह्या दिवसामध्ये आपण वॉकिंग केली तर म्हणजे शूज वगैरे न वापरता नुसतं जर थोडं गवतर वॉकिंग केली तर त्यावर तर पूर्ण, त्याच्यामुळे काय होते, पूर्ण डायबिटीज क्लोज होते. हे मी पूर्ण सिद्ध करून दाखवू शकतो आणि सिद्ध करत आहे. तर अशा प्रकारे काही वॉकिंग केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे मिळत आहेत. ठीक आहे मंडळी, वॉकिंग करायला आज एवढा आनंद होतो आणि करणं भाग आहे, कारण आपल्या खेडेगाव म्हणजे महारंभ चालू झाले, आता पंधरा दिवस महारंभ आहे. परंतु काही लोकांच्या मनात अशी शंका येते की सकाळी वॉकिंग केल्यामुळे किंवा आपण आपण फ्रेश होतो. इकडे खेडेगावामध्ये ना मंडळी, म्हाळामध्ये गेलं तर म्हाळारंभाचं जे भोजन असते, महाप्रसाद म्हणून असतो, ते एक अनोखी प्रकारचा असतो, ते वेगळ्या प्रकारचे तिथं आयटम पाहायला मिळतात. मग मंडळी इकडे खेडेगावामध्ये म्हाळारंभ म्हणजे वडे आणि अळू हे प्रसिद्ध म्हाळामध्ये ठरलेलं आहे. तर काही लोकांना असं भेटतो की चला बाबा वॉकिंग केल्यामुळे आपण वेगवेगळं पदार्थ सेवन करत असतो, पचनक्रिया केल्यावर होते. सो नाईट या सर्व गोष्टी काही वेगळे, प्रत्येक माणूस आपापल्या परीनुसार वावरत असतो, टॉकिंग करत असतो. बट मी मात्र माझ्या शरीरानुसार किंवा तुम्हाला शेत पुढे चौकून आणि आंबोली गावचं पर्यावरण सिद्ध करून दाखवण्याचं हे माझं हेतू आहे आणि हा मी प्रयत्न करत असतो मंडळी. तर मी माझ्या शरीरानुसार तुम्हाला हे जाणून देण्यासाठी मी प्रयत्न करत असतो मंडळी. ठीक आहे मंडळी, तर आज आपण खास छानपैकी चाललो आहे. इकडे पाऊस तर आता कमीच आहे आणि मला वाटते पुढच्या काही आठ ते दहा दिवसांनी पाऊस परत चालू होणार आहे, थोडीशी कल्पना वाटते. परंतु तसं विचार केला तर सध्या आपल्याला वॉकिंग आठ ते दहा दिवस वॉकिंग करायला काही हरकत नाही. फ्रेशपणे वारा आहे, सुंदर आहे, सर्व गोष्टी छानपैकी केल्या, सुंदर असं म्हणजे मोसम आहे आणि जे काही आपल्याला गोष्टी हव्या आहेत नवीन का म लागतात ते मात्र जरूर आपल्या इथं पाहायला मिळतात आणि एन्जॉय करायला जरूर मिळतात मंडळी. तर मी आता छानपैकी असं तुमच्यासोबत गप्पा आम्ही एका माळाच्या कार्यक्रमाला जाणार आहे. माझ्या फ्रेंडने मला एक आमंत्रण दिलेलं आहे, सो that आमच्या आमच्या गावाच्या बाजूला I will तिथं थोडं जर पोझिशन I will good चांगली वाटली तर मी तिथं थोडंसं व्हिडिओ शूट व्हिडिओ शूट करणार आहे म्हणजे. तर हो नाईस. तर आपण असेच पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार. आणि मंडळी एक सांगायचं म्हणजे मी गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की सर्वांच्या वतीने मी पितृदेवतेला नमस्कार करतो, सर्वांना प्रसन्न होण्याची मी आज्ञा देतो. ठीक आहे मंडळी, असेच भेटू आपण. Bye bye and see you.